पर्वरीत पुढील 2 वर्ष उड्डाणपुलाचं काम सुरू राहणार असून या काळात पर्वरीतून प्रवास करताना अथवा आजूबाजूला राहणाऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास झाल्यास लगेच व्हॉट्सॲपवरून मेसेज करा, तो त्रास लगेचच दूर केला जाईल, अशी ग्वाही सरकारतर्फे ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम यांनी गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयाला दिली आहे. त्यामुळं बांधकामामुळं पर्वरीत अपघात, धूळ प्रदूषण, वाहतूक कोंडी, जलवाहिनी फुटली किंवा वीजवाहिनी तुटली तरी आता त्याची तत्काळ दखल घेतली जाणार आहे. पर्वरीतील उड्डाणपुलाच्या कामावेळी वाहन चालकांची सुरक्षा आणि स्थानिकांच्या समस्या या विषयांना धरून मोजिस पिंटो यांनी उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली आहे. याच याचिकेवरील सुनावणीवेळी AG Pangam यांनी एक व्हॉट्सॲप क्रमांक जारी केला आहे. 8380081177 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपल्या तक्रारी अथवा सूचना 50 शब्दांमध्ये पाठवाव्यात. ही तक्रार संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांच्या गटाकडे पाठवली जाईल आणि समस्येवर तातडीनं कारवाई केली जाईल, असं पांगम यांनी स्पष्ट केले. दरम्यान न्यायालयानं दिलेल्या सर्व निर्देशांचं कंत्राटदाराकडून पालन होतं की नाही याकडे स्वतः लक्ष ठेवा. या कामावेळी पादचारी अथवा वाहन चालकांची सुरक्षा व्यवस्था ही कार्यकारी अभियंत्याची जबाबदारी असेल, असं न्यायालयानं सार्वजनिक बांधकाम खात्याला बजावलंय. त्यामुळं उड्डाणपुलाचं काम सुरू असलं तरी पर्वरीतून प्रवास करताना कुठलाही त्रास होणार नाही याची विशेष दक्षता सार्वजनिक बांधकाम खात्याला आता घ्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.